नमस्कार मित्रांनो, मी Santosh sonone Marathi yojana n info या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार सतरामधील कोर्ट केस प्रकरण असेल, त्याचबरोबर D Ed B Ed बेरोजगार संघटना आहे, या संघटनेने आंदोलनाचा इशारा दिलेला आहे याविषयी, तसेच शिक्षण मंत्री महोदयांनी डी एड धारकांना कंत्राटी शिक्षण सेवक म्हणून सामावून घेण्यासंदर्भात जो निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाच्या बाबतीत चर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या Marathi yojana n info या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, ज्यामुळे शिक्षक भरतीविषयी नवनवीन अपडेट्स आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील. मित्रांनो, काल दोन हजार सतराच्या शिक्षक भरतीची जी याचिका आहे, ज्या याचिकेमध्ये कोर्टाचा स्टे आहे, त्या याचिकेची काल सुनावणीची तारीख होती. मात्र कालही या याचिकेची सुनावणी होऊ शकली नाही. शासनाने ही याचिका लवकरात लवकर निकाली काढून दोन हजार सतरामधील शिक्षक भरती कशी कंप्लीट होईल यासाठी पर प्रयत्न करणे आवश्यक आहे. प्रशासन असेल किंवा शासन असेल, अभियोग्यताधारकांना केवळ आश्वासनं देत आहेत. त्यांनी काल महाधिवक्ता यांना हजर केलं असतं तर कदाचित या प्रकरणाची काल सुनावणी होऊ शकली असती आणि निकालही लागला असता. मात्र प्रशासन व शासनाच्या या उदासीन कारभारामुळे या याचिकेची काल सुनावणी होऊ शकली नाही. मित्रांनो, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील डी एड बांधवांनी जे आंदोलन केलं होतं त्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती शिक्षण मंत्री महोदयांनी तेवीस जुलैला मुंबई येथे उच्चपदस्थ अधिकारी, त्याचबरोबर काही लोकप्रतिनिधी व या आंदोलनातील काही प्रतिनिधी यांच्यासमवेत बैठक घेतलेली होती आणि त्या बैठकीमध्ये त्यांनी डी एड पदविकाधारक यांना कायमस्वरूपी शिक्षण सेवक म्हणून सामावून घेतलं जाईल यावर याविषयी पोस्ट टाकलेली होती आणि त्यावरती आपण व्हिडिओ टाकला, त्याचबरोबर इतर यूट्यूबर्सनीसुद्धा व्हिडिओ टाकला. बऱ्याच अभिज्ञताधारकांनी त्यावरती सकारात्मक आणि नकारात्मक दोन्हीही पद्धतीने कमेंट्स केल्या. बघा मित्रांनो, आता काही अभिज्ञताधारकांचं असं मत आहे की हा निर्णय योग्य आहे, तर काही अभिज्ञताधारकांचं असं मत आहे की शिक्षण मंत्र्यांचा हा निर्णय फक्त सिंधुदुर्ग जिल्ह्यापुरता आहे आणि तो चुकीचा आहे. मात्र मित्रांनो, आता प्रत्येक गोष्टीला ज्याप्रमाणे एका नाण्याला दोन बाजू असतात त्याचप्रमाणे प्रत्येक गोष्टीचे हे फायदे आणि तोटे असतात. त्याप्रमाणे या निर्णयाचा सुद्धा काही फायदे आहेत, त्याचबरोबर काही नुकसानही आहे. बघा, आता जे उमेदवार नकारात्मक विचार करत आहेत त्यांचंही बरोबर आहे, कारण राज्यात एकीकडे लाखाच्या वर T E T C T E T पात्र उमेदवार असताना केवळ डी एडच्या बेसवर डी एड धारकांना शिक्षण सेवक म्हणून सामावून घेणं हे योग्य नाही. तर मग आता शिक्षण मंत्री महोदयांनी दुसऱ्या दिवशी लोकमत पेपरमध्ये बातमी आली होती, ज्यामध्ये त्यांनी पोलीस भरतीप्रमाणे शिक्षक भरतीसुद्धा एकाच दिवशी राबवल्या जाईल असं सांगितलेलं होतं. तर बघा मित्रांनो, यावरून असं लक्षात येते की ही जी कंत्राटी शिक्षक भरती आहे ही कंत्राटी शिक्षक भरती सिंधुदुर्ग जिल्ह्यापुरती मर्यादित न राहता ती संपूर्ण राज्यामध्ये लागू केल्या जाईल. मात्र आणि बघा, आणि शिक्षण मंत्री महोदयांनी जी संघटना होती, ज्या संघटनेने हे आंदोलन केलेलं होतं, त्या संघटनेला किंवा त्या संघटनेच्या पत्रकार परिषदेतून असं लक्षात आलं आहे की ही जी कंत्राटी शिक्षक भरती आहे ही कंत्राटी शिक्षक भरती तालुका लेवलला होण्याची शक्यता आहे. म्हणजेच हे उमेदवार निवडण्याचा अधिकार शिक्षण समितीला न देता त्यांना निवडण्याचे अधिकार हे शिक्षणाधिकारी किंवा जिल्हा परिषद सी ओ यांना असतील. मात्र कंत्राटी शिक्षण सेवक म्हणून नियुक्ती देताना ही नियुक्ती कायमस्वरूपी केल्या जाईल. तर शिक्षण मंत्री महोदयांना एकच विनंती आहे की तुम्ही जो हा निर्णय घेतला हा निर्णय एका दृष्टीने बरोबर आहे आहे आणि एका दृष्टीने चुकीचा आहे. चुकीचा कसा? तर जे शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी अभियोग्यताधारक उमेदवार आहेत, ज्यांनी T E T C T E T pass केलेली आहे, त्या उमेदवारांना त्या उमेदवारांवर हा अन्याय होऊ शकतो. तर दुसरीकडे जे राज्यामध्ये लाखो डी एड बेरोजगार आहेत त्यांना कुठेतरी रोजगार मिळण्याची शक्यता यामुळे निर्माण होऊ शकते. मात्र प्रत्येक डी एड धारकाला रोजगार मिळेलच असं नाही. एका गावाचं उदाहरण जर घेतलं तर एक हजार लोकसंख्या असलेल्या गावामध्ये आजही जवळपास आठ ते दहा डी एड बेरोजगार आहेत. त्यामुळे प्रत्येकाला सामावून घेणं शक्य नाही. म्हणून शिक्षणमंत्री महोदयांना विनंती आहे की त्यांनी ही कायमस्वरूपी कंत्राटी शिक्षण सेवक पद्धत लागू केली. या शिक्षण सेवकांची नियुक्ती करताना जे डी एड पदविका आहे केवळ त्यांनाच न घेता त्यांनाही घ्यावं, त्याबद्दल काही हरकत नाही. मात्र शिक्षक भरती करताना ज्यांनी यापूर्वी, आता रत्नागिरी जिल्हा परिषदेची आपण माहिती पाहिली, तेथे बऱ्याच डी एड बी एड बांधवांनी मानधन तत्वावरती काम केलेलं आहे.
त्यांना सामावून घ्यावंच, मात्र त्याचबरोबर ज्यांनी टी ई टी किंवा सी टी ई टी pass केलेली आहे त्यांना आधी त्या भरतीमध्ये प्राधान्य देण्यात यावं. त्याचबरोबर जे बी एड बांधव आहेत या बी एड बांधवांच्या बाबतीत शिक्षण मंत्र्यांनी कुठल्याही प्रकारची चर्चा केल्याचं दिसून येत नाही. म्हणजेच आता हा जो निर्णय आहे हा निर्णय शून्य ते वीस पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये कंत्राटी शिक्षण सेवक म्हणून नियुक्त केल्या जाणार असलेल्या या निर्णयाला उमेदवारांचा विरोध आहे. मात्र दुसरीकडे ज्या शाळांमध्ये खरंच विद्यार्थी संख्या कमी आहे आणि तिथे केवळ एकच शिक्षक आहेत किंवा काही जिल्हा परिषदेच्या शाळा अशा आहेत की त्या शून्य शिक्षकी आहेत, म्हणजे तिथे विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी शिक्षकच नाही, तर त्या मुलांना त्या शाळेला कंत्राटी का होईना मात्र शिक्षक हा मिळणार आहे आणि तो स्थानिक लेवलचाच मिळणार आहे. त्यामुळे या निर्णयाचंही स्वागत करायला हवं. मात्र या कंत्राटी शिक्षण सेवकांची नियुक्ती करताना शासनाला किंवा प्रशासनाला विनंती आहे की ज्यांनी अभियोग्यता चाचणी दिलेली आहे आणि आता ही टेट दोनमधील एकवीस हजार शिक्षक भरती कंप्लीट झाल्यानंतर शासनाने फेज दोन सुद्धा राबवावा राबवावा कारण बावीस तेवीसच्या संच मान्यतेनुसार राज्यामध्ये जवळपास सदुसष्ट हजार शिक्षकांची पदं रिक्त आहेत आणि त्यापैकी केवळ एकवीस ते बावीस हजारच पदे ही भरण्यात येत आहेत. म्हणजेच मोठ्या प्रमाणात शिक्षकाची पदे ही राज्यामध्ये रिक्त आहेत. तर मग कंत्राटी शिक्षण सेवक प्रक्रिया राबवण्यापूर्वी शासनाने दोन हजार बावीसमधील जी टेट परीक्षा घेतलेली आहे या टेट परीक्षेमधील जी फेज दोन आहे ज्यामध्ये दहा टक्के पदकपात जागा असतील, रिक्त अपात्र गैरहजर जागा असतील किंवा इतर खाजगी संस्थांच्या जागा असतील, हा राऊंड कंप्लीट केल्यानंतर हा कंत्राटी शिक्षण सेवक भरती प्रक्रिया राबवावी. आणि ज्या अभियोग्यताधारकांना फेज दोनमध्ये ज्यांची निवड होणार नाही मात्र एक ते दोन मार्कांनी किंवा काही मार्क्स नाही मार्क्सनी गुणवत्ता असूनही केवळ जागेअभावी त्यांचा नंबर लागणार नाही, त्यांना या जागेवरती प्राधान्य द्यावं. तेव्हाच राज्यातील बहुसंख्य डी एड बी एड बेरोजगार हे शिक्षण मंत्र्याच्या या निर्णयाचं स्वागत करतील. मित्रांनो, रत्नागिरी जिल्ह्यातील डी एड बी एड धारकांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे स्थानिक उमेदवारांना या भरतीमध्ये प्राधान्य देण्यात यावं ही अशा प्रकारची मागणी जिल्हाधिकारी यां यांच्याकडे केलेली आहे. आणि बघा मित्रांनो, मागणी मान्य न झाल्यास पंधरा ऑगस्टला डी एड बी एड बेरोजगार संघटना ही आंदोलन करेल अशा प्रकारचं निवेदन त्यांनी दिलेला आहे. बघा, त्यांचं असं मत आहे की या शैक्षणिक वर्षात जिल्ह्यातील जवळपास साडेसातशे शिक्षक आंतरजिल्हा बदलीने परजिल्ह्यात निघून गेले आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातील प्राथमिक शाळांचा दरवाजा उघडण्यासाठी प्राथमिक शिक्षक उपलब्ध नव्हते. या जिल्ह्यातील जिल्हा मुख्य कार्यकारी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी आपल्या निर्णयामुळे जिल्ह्याचा शैक्षणिक स-, समतोल बिघडवला. या जिल्ह्याची शैक्षणिक स्थिती विस्कळीत झालेली पाहून या जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी स्थानिकांना साथ घातली आणि स्थानिक म्हणून प्रतिसाद दिला. म्हणजे या उमेदवारांनी स्थानिक म्हणून पालकमंत्र्यांच्या या मागणीला काय दिला, प्रतिसाद दिला आणि नऊ हजार रुपये मानधनावर प्रामाणिकपणे काम केले. जिल्हा परिषदेने अनेक वेळा मा-, मानधन देताना टाळाटाळ केली, कडक नियम लावले आणि त्याचा प्रचंड मानसिक ताण व त्रास या डी एड बी एड उमेदवारांना झाला. बघा, जिल्हा जिल्ह्यातील मुलांच्या शैक्षणिक होणाऱ्या अडचणी समजून घेऊन खडतर परिस्थितीत कामकाज केले. शासनाची तसेच जिल्ह्यातील पदाधिकारी यांची नाचक्की होऊ दिली नाही. एप्रिल दोन हजार चोवीस नंतर शासनाने शिक्षक भरती केली, त्यानंतर सेवा कंत्राटी असल्याने समाप्त करण्यात आली आणि जिल्ह्यात अत्यंत म-, अपमानास्पद वागणूक वागणूक देण्यात आली आहे. गरज आहे त्यावेळेला वापर केला आणि गरज संपल्यानंतर कचरा जसा उकिरड्यावर टाकतात तशी अवस्था केली. अनेकदा शिक्षक भरतीमध्ये विविध भागांमध्ये लोक घोटाळे करून परीक्षेमध्ये आपला क्रमांक अव्वल करतात आणि नोकरी मिळवतात, हे प्रमाणाने सिद्ध झाले आहे. म्हणजेच बघा, या उमेदवारांचं काय म्हणणं आहे की पवित्र पोर्टलमधून काही उमेदवारांची ज्यांची टी ई टी घोटाळ्यामध्ये नावे होती असेही उमेदवार या टी ई टी घोटाळ्यातील उमेदवारांची शिक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. नवीन भरतीतही असेच उमेदवार आहेत, त्यांना काही अटींवर नेमणूक दिली गेली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील आणि विशेषतः कोकणातील मुलांचा प्रामाणिक आणि सत्यनिष्ठ राहण्याचा परिणाम गेली वीस वर्षेपेक्षा जास्त काळ भोगावा लागत आहे. बघा मित्रांनो, आता शिक्षक भरतीतील जवळपास सर्वच उमेदवार हे प्रामाणिक आहेत. कोकणातीलच उमेदवार आहेतच, मात्र त्याचबरोबर महाराष्ट्रातीलही उमेदवार हे प्रामाणिक आहेत. आता काही आहेत बोटावर मोजण्यासारखे आणि त्याला कारणीभूत शिक्षण विभागातील काही शेण खाणारे अधिकारीच आहेत. त्यांनी जर टी ई टी घोटाळा केला नसता तर या विद्यार्थ्यांची तिथपर्यंत टी ई टी घोटाळा करून प्रमाणपत्र घेण्याची धाडसच झालं नसतं. मात्र खरं शेण हे शिक्षण विभागातील उच्चपदस्थांनी त्यावेळेस खाल्लेलं आहे आणि त्यामुळे टी ई टी घोटाळा झाला. तर बघा मित्रांनो, रत्नागिरी जिल्ह्यातील आणि विशेषतः कोकणातील मुलांचा प्रामाणिक आणि सत्यनिष्ठ राहण्याचा परिणाम, त्यांचं म्हणणं आहे की आम्ही वीस वर्षापासून प्रामाणिक आहोत, त्याचा आम्ही परिणाम भोगत आहोत. मात्र मी या कोकणातील बांधवांना सांगू इच्छितो की मित्रांनो, ज्याप्रमाणे तुमची परिस्थिती आहे त्याचप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रातील अभियोग्यताधारक किंवा डी एड बी एड जे बेरोजगार आहेत त्यांची परिस्थिती आहे. कारण शासनाने दोन हजार दहापासून दोन हजार एकोणीसपर्यंत शिक्षकांची भरतीच केली नाही. नऊ वर्षे गेलेत आणि नऊ वर्षामध्ये भरती काढली, मात्र ती अत्यंत कमी प्रमाणात करण्यात आली. त्यानंतर दोन हजार आता बावीस तेवीसमध्ये शिक्षकांची भरती करण्यात आली, भरती काढण्यात आली, मात्र तीही पूर्ण होण्याचं नाव घेत नाही. शिक्षक भरती ही केवळ आतापर्यंत पंधरा हजाराची झाली आणि शिक्षण मंत्री महोदय म्हणतात की आम्ही तीस हजार जागांची भरती केली. तर बघा मित्रांनो, प्रत्येक डी एड बी एड धारक हा प्रामाणिक आहे, काही असतीलही मित्रांनो, मात्र त्यासाठी सर्वच डी एड बी एड बांधवांना दोष देऊ नका. बघा आता यांचं मत काय आहे की यांनी नऊ हजार रुपये मानधन घेऊन स्थानिक लेवलला रत्नागिरी जिल्हा परिषदमध्ये शिक्षक नसताना त्यांनी काम केलं आणि आता पवित्र पोर्टलमार्फत कायमस्वरूपी शिक्षकांची नियुक्ती झाल्यानंतर त्यांना काढून टाकण्यात आलेलं आहे. तर आता शिक्षण मंत्री महोदयांनी स्थानिक उमेदवारांना कंत्राटी शिक्षण सेवक म्हणून सामावून घेण्याचा निर्णय घेतल्याचं किंवा तसं त्यांचा मानस असल्याचं त्यांच्या ट्विटर पोस्टमधून त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर रत्नागिरी जिल्हा परिषदमधील डी एड बी एड बेरोजगार बांधवांनी ज्यांनी मानधन तत्वावरती नऊ हजार रुपये मानधन तत्वावरती काम केलेलं आहे त्यांना या स्थानिक जी भरती होणार आहे त्यामध्ये सुरुवातीला प्राधान्य देण्यात यावं यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय रत्नागिरी येथे निवेदन दिलेलं आहे आणि यांना सामावून घ्यावं अशी मागणी केलेली आहे. आणि जर तशी मागणी मान्य नाही झाली तर येणाऱ्या स्वातंत्र्य दिनी म्हणजेच पंधरा ऑगस्टला हे D Ed B D Ed B Ed बेरोजगार मुलं आहेत ज्यांची संघटना आहे हे आंदोलन करणार आहेत. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे या संघटनेने आंदोलनाचा इशारा दिलेला आहे.